सिताबाई संगई विद्यालय स्वर्गीय बाळासाहेब संगई स्मृती प्रित्यर्थ हॉलमध्ये हजारो ग्रंथ पुस्तकांचे स्टॉल लावून मोठ्या प्रमाणात प्रदर्शनी भरवण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विनोद खेडकर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती Anjangaon surji, तर प्रमुख अतिथी म्हणून भेटेसिंग गिरासे, गट शिक्षणाधिकारी, सुधीर खोडे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती Anjangaon surji, सिताबाई संगई विद्यालयाचे प्राचार्य विकास घोगरे, सीताबाई कन्या शाळेचे मुख्याध्यापक उत्तम मुरकुटे, रायसाहेब सांगई इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका अंशुजा तडणकर, तर सीताई संगई प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल जुनगरे सुद्धा उपस्थित होते. महावाचन कार्यक्रमात सीताबाई संगई विद्यालय व कन्या शाळा येथील विद्यार्थ्यांनी वाचलेल्या ग्रंथ व पुस्तकातील सारांश वाचन केले, तर गट विकास खेडकर साहेब व गिरासे साहेब यांनी वाचनाचे महत्त्व कथन केले. विद्यार्थ्यांनी वाचनाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. काही पुस्तके, ग्रंथ, कादंबऱ्या, काव्यसंग्रह या याचे विद्यार्थ्यांनी आवर्जून वाचन करावे. त्यामधून मोठ्या प्रमाणात ज्ञानाची भर किंवा इतर बाबत पूर्ण हितगुज माहिती प्राप्त होते. तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी याकडे आवर्जून लक्ष द्यावे. तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी याकडे आवर्जून लक्ष द्यावे. कार्यक्रमाचे संचालन गायगोले मॅडम यांनी केले. Ravindra Wankhede, the sting operation news, Anjangaon Surji.